सन 1822मध्ये खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने कुळांना म्हणजेच संरक्षण देणारा बंगाल कुळ कायदा संमत केला? तर आता इथे तुम्ही साल जर तुम्हाला माहीत असेल किंवा एखाद्या व्हाईसरॉयचा तुम्हाला कार्यकाळ माहीत असेल तर त्या सालावरून तुम्ही व्हाईसरॉयला ओळखू शकता. तर 1813 ते 1823 या दरम्यान कोण व्हाईसरॉय होते? तर लॉर्ड हेस्टिंग. तर लॉर्ड हेस्टिंग याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तुम्ही कार्यकाळावरून देखील याचं ॲन्सर काढू शकता. तर याने काय केलं तर 1822मध्ये या म्हणजेच बंगालचा कुळ कायदा जो आहे तर तो संमत केलेला होता. कोणी? लॉर्ड हेस्टिंग याने. तसेच या कायद्याचा उद्देश काय होता? जमीन महसूल आणि मालक यांच्यामधील म्हणजे जमीन मालक आणि कुळांमधील संबंध निश्चित करणे हा याचा उद्देश होता. तर कोणाच्या काळात झाला होता? लॉर्ड हेस्टिंग. पुढे प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयने 1879मध्ये